नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा MH news चॅनलवरती स्वागत आहे. तरी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. शहर अध्यक्ष अजित गव्हाणे यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटाला रामराम ठोकला आणि शरद पवार गटात जाहीर पक्षप्रवेश केला. यातच शरद पवार गटाच्या वाट्यावर असलेल्या माजी आमदार विलास लांडे यांनी मात्र अजित पवार गटातील राहण्याचा निर्णय घेतला. यानंतर पिंपरी चिंचवडमध्ये शरद पवार गटाचा जाहीर मेळावा पार पडला. तर अजित पवारांनी देखील पिंपरी चिंचवडमध्ये डॅमेज कंट्रोल करण्यासाठी सगळ्यांच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या बैठक घेतल्या. यावेळी आता अजित पवार गटाचा मेळावा देखील शहरात पार पडला. यानंतर आता ज्यांची तळ्यात मळ्यात भूमिका राहिली आहे त्यावर देखील अजित पवारांनी परखड भाष्य केले. विलास लांडे यांच्या मार्गदर्शनाखालीच आणि शरद पवार गटात जाण्याचा निर्णय घेतला असा दावा अजित गव्हाणे यांनी केला. त्यानंतर झालेल्या अजित पवारांच्या बैठकीत विलास लांडे हजर असल्याने त्यांच्या पक्षप्रवेशावर तूर्तास पूर्णविराम मिळाले. परंतु यातच आता अजित पवारांनी पदाधिकाऱ्यांना कडक शब्दात इशारा देखील दिला. इकडे राहायचं असेल तर इकडेच राहा, नाही तर एकदा जा, असं त्यांनी अजित पवार यांनी दलबदलांना इशारा दिला. यातच पिंपरी चिंचवडमध्ये जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचा सत्ता होती त्याविषयी अतिशय चांगल्या प्रकारे काम केले होते. गेल्या 2017 साली झालेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भाजपाची सत्ता आली तेव्हापासून पिंपरी चिंचवडमध्ये शहराची मोठ्या प्रमाणात अधोगती झाल्याचे चित्र दिसून येत आहे. तर विशेष म्हणजे भोसरी विभागासह हा भाग पूर्णपणे जास्त मागे पडलेला आहे. सत्ता असताना देखील काही विकास कामे झालेले नाहीत. एका हाती सत्ता आली आणि अजित पवारांकडे नव्हती, त्यांच्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाली, अशी प्रतिक्रिया अजित गव्हाणे यांनी दिली. दरम्यान भोसरी विभागात मतदारसंघातून विलास लांडे यांनी देखील निवडणूक लढायची इच्छा व्यक्त केली होती. मात्र परंतु महाविकास आघाडीने महायुतीची ही जागा भाजपाला सुटणार असल्याची विलास लांडे यांनी अवस्था झाल्याचे दिसून आले आहे. त्यामध्ये मध्यंतर शरद पवारांची भेट देखील घेतली होती. मात्र विधान परिषदेच्या राज्यपाल नियुक्ती 12 जागांसाठी नियुक्त अवघे बाकी असून त्यांची संधी दिली जाईल या आशेवर विलास लांडे यांनी सध्या अजित पवार गटात असल्याची राजकीय सूत्रांना सांगितले. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटते आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.